भारतीय जनता पक्षाने आपल्या आपल्यात भांडणं लावायचे प्रयत्न केले, जाती धर्मात प्रयत्न केले, भूलथापा करून खोट्या आमिष देऊन, ताईंनी आता उल्लेख केला, महिलांना खोट्या आमिष दिली, शेतकऱ्यांना खोटं काहीतरी सांगितलं आणि त्यातलं आपल्यातले लोक थोडी लांब गेल्यामुळे ह्या ठिकाणी सत्ता काबीज केली. आणि आता फक्त हा महाराष्ट्र लुटायचं, कसा लुटायचा आणि किती लुटायचा एवढंच कार्यक्रम ह्या ठिकाणी चालला. या महाराष्ट्राची परंपरा खूप मोठी आहे. तुम्ही आम्ही हे देश चालवलेला आहे, हे देश संरक्षित ठेवलेला आहे. तुम्ही दिल्लीतही आमचं भाषण ऐकलं तर मी भाषणात सुद्धा सांगितलं की दिल्लीचं तख्त सुद्धा राखते हे महाराष्ट्र राखते, तुम्ही सगळे लागता. आज महाराष्ट्राला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केलेला आहे. आणि का चालू दिले? कारण इथली मलाई खायला मिळते. शक्तीपीठाचा मार्गाचा विषय आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे, त्या विषयात सुद्धा कसं त्यात जास्तीत जास्त पैसे खाता येतील, कसे आपल्या तिजोऱ्या भरता येईल, एवढाच उपयोग ह्या महाराष्ट्राचा चाललेला आहे. तुम्हाला थोडं खिशात टाकायचं आणि इथून भरभरून घ्यायचं आणि देशभरावर राज ह्या महाराष्ट्राच्या जीवावर करायचं, ह्या भाजपचा डाव आहे. आणि म्हणून लोकसभेला तुम्ही जी भरभरून मतं दिली होती ती मतं दिल्यावर आम्हालाही वाटलं की कदाचित पुन्हा आता हे महाराष्ट्रात आपल्याला काँग्रेस सरकार बघायला मिळेल. दुर्दैवानं आपण कुठेतरी फसलो, तुम्ही आम्ही सगळेच फसलो, आपण कमी पडलो. सत्तेतनं बाहेर गेलं म्हणजे आपण संपलो असं का वाटावं? आपण संस्था चालवताना कुठेतरी कमी पडलो, आपण चुकलो, आपण अडचणीत आलो, म्हणून लगेच आपण कुठेतरी भारतीय जनता पक्षाकडे, शिवसेनेकडे संरक्षण घेण्यासाठी जायची गरज नाही. आमच्या सुद्धा घरात आज भारतीय जनता पक्षाने फूट पाडली. आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात फूट पाडावून आमच्याकडनं काढून घेतले. रोज आमचे पालकमंत्री भाषण करतात, काहीतरी सांगतात, विशाल पाटलाला पण घेणार, विशाल पाटलाला पण घेणार. अहो मी अपक्ष निवडून आलो, भारतीय जनता पक्षाच्या दोन टर्मच्या खासदाराला पाडून अपक्ष निवडून आलो. आणि मी निवडून आलो कारण मी लोकांना सांगितलं की जरी अपक्ष असलो तर मी काँग्रेसच्या विचाराचा आहे. आणि काँग्रेसचा विचार एवढा मोठा आहे की तो असा सहज दाबता येत नाही. म्हणून महाराष्ट्रात एकमेव अपक्ष निवडून आला, पण तो काँग्रेसच्या विचाराचा निवडून आला. काही व्हायचं ते होऊ दे, आम्हाला तुरुंगात जायला लागलं, आम्हाला अडचणीत यायला लागलं, तर आमच्यासारखे दहा वीस पन्नास विशाल पाटील तुमच्यात नाही तयार होतील, प्रणिती शिंदे तयार होतील, बंटीदादा पाटील तयार होतील. आमची क्षमता आहे थांबायची.